G TV Maharashtra News, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
एआय आणि तंत्रज्ञान क्रांतीचं नेतृत्व महाराष्ट्र करेल: मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. तंत्रज्ञान व कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून राज्य शासनामार्फत प्रशासन व अर्थव्यवस्थेला गती देण्यात येत असून महाराष्ट्र राज्य लवकरच भारताच्या एआय आणि तंत्रज्ञान क्रांतीचं नेतृत्व करेल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. हॉटेल ग्रँड हयात इथं NASSCOM Technology and Leadership Summit कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नॅस्कॉमचे श्रीकांत वेल्लाकम्मनी यांनी मुलाखत घेतली. मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी सांगितले, राज्यात डिजिटल सेवांचं प्रमाण वाढलं असून बहुतांश शासकीय सेवा ऑनलाईन उपलब्ध झाल्या. राज्य शासनानं मुंबई विद्यापीठात एआय सेंटरची स्थापना केली आहे. जागतिक आर्थिक मंचासोबत भागीदारीतून इंडस्ट्री केंद्र स्थापन करण्यात आलंय. मुख्यमंत्री म्हणाले, महाराष्ट्रानं 1 ट्रिलियन डॉलरपर्यंत अर्थव्यवस्था नेण्याचं उद्दिष्ट ठेवलंय. यासाठी राज्यानं नीती आयोगाच्या सहकार्यानं नवीन आर्थिक रोडमॅप तयार केला जातोय. विशेषतः मुंबई महानगर क्षेत्राला 1.5 ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेचा केंद्रबिंदू बनवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं ते म्हणाले. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G TV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.